अरे ट्रम्प ट्रम्प कोण? ट्रम्प ट्रम्प कोण? ट्रम्प ट्रम्प कोण? देशाला अन्यायकारक टॅरिफ लावणाऱ्या ट्रम्पचा, देशाला अन्यायकारक टॅरिफ लावणाऱ्या ट्रम्प ट्रम्पचा. अरे डोनाल्ड ट्रम्प कोण रे?
मोदीचा पुतळा नाही आहे, तुम्ही हे करू शकता.
भांडवलशाही अमेरिकेचा, भांडवलशाही अमेरिकेचा, अमेरिकन साम्राज्यवाद मुर्दाबाद, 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 मुर्दाबाद. अरे डोनाल्ड ट्रम्प कोण रे? पायतान मारा दोन रे. डोनाल्ड ट्रम्प कोण रे? पायतान मारा दोन रे. डोनाल्ड ट्रम्प कोण रे? पायतान मारा दोन रे. एकतर्फी टॅरिफ लादणारे अमेरिकन साम्राज्यवाद मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. भारतीय सार्वभौमत्व जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. जय जवान जय किसान, जय जवान जय किसान.
देशाला स्वातंत्र्य मिळून पंच्याहत्तर वर्षे झाले, अमृत महोत्सव देशभर साजरा होतोय. एकेकाळी इंग्रजांनी ईस्ट इंडिया कंपनीला चले जावची घोषणा आम्ही दिली होती. आता दुसरी स्वातंत्र्याची लढाई करण्याची संयुक्त किसान मोर्चा, भूमी अधिकार आंदोलन आणि शक्तीपीठ महामार्ग विरोधी संघर्ष समितीने केलेला आहे. तेरा ऑगस्ट रोजी पूर्ण देशभर आज शेतकऱ्यांचा ट्रॅक्टर मार्च, धरणे आंदोलन आणि डोनाल्ड ट्रम्प आणि मोदींचा पुतळा जाळण्याचे आंदोलन होत आहे. याचे मुख्य मागणी जी आहे की अमेरिका भारत जो व्यापार करार आहे त्याच्यामुळे शेतकऱ्यांच्यावरती मोठी जे आहे त्यांचं नुकसान होणार आहे, त्यांच्या मालावरती मोठा त्यांना फटका बसणार आहे. आणि दुसरा महत्त्वाचा मागणा आहे भूसंपादन जे शेतकऱ्यांचं ओरबाडून करून भांडवलदारांच्या घशात घातलं जात आहे. उदाहरणार्थ शक्तीपीठ महामार्ग हा महत्त्वाचा त्याच्यामध्ये आहे, ती गोष्ट ती मागणी आहे. ट्रॅक्टर जो आहे हा ट्रॅक्टर पूर्वी पंधरा वर्षे त्याची मर्यादा होती, ती आता दहा वर्षे केलेली आहे. किमान हमी भावाचा कायदा मोदी सरकारने करतो म्हणून सांगितलं, आश्वासन दिलं, तरी अजून केलेलं नाही. स्वामीनाथन आयोगाची तशीच अंमलबजावणी अजून प्रलंबित आहे. शेतकऱ्यांची कर्जमाफीचा मुद्दा महत्त्वाचा आहे, शेतकऱ्यांना वीज बिलाचा माफीचा मुद्दा महत्त्वाचा आहे, हे सगळे शेतकऱ्यांना पेन्शनचा मुद्दा महत्त्वाचा आहे. हे सगळ्या प्रलंबित मागण्या ज्या आहेत मोदी सरकार करत नाही आहे. आणि आज आम्ही ट्रम्पचा पुतळा जाळू इच्छितोय तर आम्हाला पोलीस सांगतायत की ट्रम्पचा पुतळा जाळू नका. आम्हाला पोलिसांना आणि महाराष्ट्र सरकारला, मोदी सरकारला हे विचारच काय, ट्रम्प हा यांचा काय बाप आहे का? भारत सरकार जे आहे भारतीय जनता चालवतीये की अमेरिकन साम्राज्यवाद जे डोनाल्ड ट्रम्प चालवतात याचा खुलासा व्हायला पाहिजे. अमेरिका भारत व्यापार करामध्ये बंद दारात चर्चा काय चालली आहे, शेतकऱ्यांच्या मालाच्या बद्दलची जी काही शेतकऱ्यांचा जे काही सुनिश्चितता आहे, शेतकऱ्यांचा फायदा आहे, नफा आहे, याच्यावरती तडजोड केली जाते आहे का? या सगळ्या गोष्टी उघड व्हायला पाहिजेत. म्हणून आजचं आंदोलन जे आहे देशव्यापी यशस्वी करण्यासाठी बिंदू चौकामध्ये आम्ही जमलो आहोत. आणि आज निर्वाणीचा इशारा हाच देतोय की जर यांनी शेतकऱ्यांचं बळजबरीनं भूसंपादन नाही थांबवलं आणि हा व्यापार करार जो आहे अमेरिका भारत हा रद्द नाही केला तर येणाऱ्या काळामध्ये पूर्ण भारत बंद करून दिल्लीमध्ये शेतकरी घुसतील, याशिवाय दुसरा पर्याय राहणार नाही.
शक्तीपीठ विरोधी संघर्ष समिती जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. शक्तीपीठ रद्द झालाच पाहिजे, झालाच पाहिजे, झालाच पाहिजे. अरे कोण म्हणतंय करत नाही, केल्याशिवाय राहत नाही. अरे कोण म्हणतंय करत नाही, केल्याशिवाय राहत नाही. शेतकऱ्यांच्या एकजुटीचा आवश्यक प्रकल्पावरून शेतकऱ्यांना शेतीवरून हुसकावून लावणाऱ्या महाराष्ट्र सरकारचा धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो. संयुक्त किसान मोर्चा जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. शक्तीपीठ विरोधी शेतकरी संघर्ष समिती जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. कामगार संघटना संयुक्त कृती समिती जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. भारताच्या निर्यातीवरती मनमानी जकात आकारणाऱ्या डोनाल्ड ट्रम्पचा धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो. अरे डोनाल्ड ट्रम्प कोण रे? पायतान मारा दोन रे. अरे डोनाल्ड ट्रम्प कोण रे? पायतान मारा दोन रे. भारताने व्यापार कुणाशी करावा याच्यात हस्तक्षेप करणाऱ्या डोनाल्ड ट्रम्पचा धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो. अमेरिकन साम्राज्यवाद मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. अमेरिकन साम्राज्यवाद मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. शेतकऱ्यांच्या जमिनी काढून.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.